जुन्नर तालुक्यात बिबट्या आणि मानवी संघर्ष कमी होताना दिसत नाही. बिबट्याचा बंदोबस्त करून बिबट्याची समस्या सोडवणे, बिबट्यांची संख्या कमी करून तालुक्यातील नागरिकांना निर्भय करण्याचे प्रयत्न वन विभागाचे निष्फळ ठरत आहेत. वाड्या वस्त्यांमध्ये धुमाकूळ घालून उपजीविका करणारे बिबटे भक्ष्यासाठी आता मोठ्या गावच्या बाजारपेठेत येऊ लागले आहेत. पुणे नाशिक महामार्गावर आळेफाटा येथील वर्दळीच्या ठिकाणी इमारतीत, तदनंतर बेल्हे गावठाणातील लोकवस्तीत, आता तर राजुरी बाजारपेठेत स्वामी समर्थ मंदिराच्या आवारात बिबट्या गस्त घालतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.